भारतीय उद्योगपती गौतम अदानी आणि त्यांच्या कंपनींना टार्गेट करणारी अमेरिकेतील शॉर्ट सेलिंग कंपनी हिंडेनबर्ग रिसर्चचे दुकान कायमचे बंद होणार आहे. कंपनीचे संस्थापक नॅथन अँडरसन यांनी याबाबतची घोषणा केली आहे. तर हिंडेनबर्ग कंपनी नेमकी काय आहे आणि ती बंद करण्याचा निर्णय का घेण्यात आलाय, चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय NewsUncut. 2017मध्ये स्थापन झालेल्या हिंडेनबर्ग रिसर्चने अनेक मोठ्या कंपन्यांच्या धोरणांची चौकशी केली आणि त्यांच्या आर्थिक चुकीचे खुलासे केले. विशेषतः 2023मध्ये या कंपनीने भारतीय उद्योगपती गौतम अदानी यांच्या कंपन्यांवर गंभीर आरोप केले, ज्यामुळे अदानी समूहाला शेअर बाजारात मोठा फटका बसला. हिंडेनबर्गने आरोप केले की अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये फसवणूक, भ्रष्टाचार आणि कर्जाच्या मुद्द्यासह इतर धोरणात्मक चुकीचे वर्तन होत आहे. या आरोपामुळे अदानी ग्रुपला एक वर्षभराच्या काळात 100 बिलियन डॉलरपेक्षा जास्त नुकसानीचा सामना करावा लागला. त्याचबरोबर हिंडेनबर्ग रिसर्चने अनेक मोठ्या कंपन्यांची चौकशी केली आणि त्यांचे गैरवर्तन उघड केले. उदाहरणार्थ 2021 मध्ये त्यांनी लॉर्ड्सटाऊन मोटर्सवर आरोप केले, ज्यामुळे त्या कंपनीच्या शेअरमध्ये मोठी घसरण झाली. त्याचवेळी इकहान एंटरप्राइजेस आणि क्लोव्हर हेल्थ यासारख्या कंपन्यांचे हिंडेनबर्गने चौकशी केली आणि त्याच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उठवले. एवढं सगळं सुरू असताना अचानक आता ही कंपनी बंद करण्याचा निर्णय का घेण्यात आला? अँडरसन यांनी ही कंपनी बंद करण्याच्या निर्णयामागे कारणे स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की ही एक अतिशय वैयक्तिक आणि विचारपूर्वक केलेली प्रक्रिया आहे. हिंडनबर्गने हे जे लक्ष्य ठेवले होते ते आता पूर्ण केले आहे. अनेक दिवसांपासून ही फर्म बंद करण्याची तयारी सुरू होती, पण एका योजनेवर आमचे काम सुरू होते. त्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अँडरसन यांचे म्हणणे आहे की पुढील 6 महिन्यांमध्ये हिंडेनबर्ग रिसर्चच्या सर्च आणि माहिती गोळा करण्याच्या पद्धतीला सर्वांसाठी खुले केले जाईल, ज्यामुळे मोठ्या कंपन्यांच्या फसवणुकीच्या बाबी उघड होण्यासाठी एक नवीन दृष्टिकोन तयार होईल. अँडरसन यांनी त्यांचे विचार शेअर करताना म्हटलंय की हिंडेनबर्ग रिसर्चचा उद्देश कधीही अवास्तव, लहान अथवा मोठ्या धंद्यांवर अन्याय करणे नव्हता, परंतु ज्या कंपन्या अनैतिक कार्य करत होत्या त्यांच्यावर प्रकाश टाकणे हेच आमचे मुख्य ध्येय होते. हिंडेनबर्ग रिसर्चने आपल्या कार्यशैलीत नेहमीच पारदर्शकता आणि निष्पक्षता ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. या फर्मने एकाच वेळी अनेक फसवणुकीच्या प्रकरणांची उकल केली, ज्यामध्ये अनेक कंपन्यांचे भ्रष्टाचार, गैरवितरण आणि गैरव्यवस्थापनाचे आरोप होते. त्यांच्या कामाने नक्कीच उद्योग क्षेत्रावर सकारात्मक परिणाम झाला आहे आणि अनेक लोकांना आर्थिक क्षेत्राच्या गडद बाजूचे परीक्षण करण्याची संधी दिली आहे. हिंडेनबर्ग रिसर्च बंद करत असला तरी त्याचा प्रभाव उद्योग क्षेत्रावर कायम राहील. त्यांच्या कार्याचा आदर्श, भ्रष्टाचाराच्या विरोधातील लढा समाजात एक नवीन जागरूकता निर्माण करेल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि NewsUncut चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.